नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच जणांना सायटिका प्रॉब्लेम असतो. तर सायटिका हा जो त्रास आहे तो भयंकर वेदना देणार आहे. तर त्याच्यावरती आपण घरगुती काही एक्सरसाइज करू शकतो आणि घरच्या घरी आपण त्याला वेदनातून बाहेर काढू शकतो. त्यासाठी काही एक्सरसाइजचे टिप्स आहे, तर त्या फॉलो कंटिन्यू केला तर त्या त्रासातून आपल्याला मुक्तता होते किंवा काही प्रमाणात वेदना कमी होतात. तर आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर पहिली जी एक्सरसाइज आहे, असं सरळ झोपल्यानंतर हळूच एक पाय वरती करायचा आहे, जेवढं कम्फर्टेबल आहे, जेवढं शक्य होईल. एक दोन तीन चार पाच सहा, हळूच खाली करायचं. त्याच्यानंतर दुसरा पाय तसा एक दोन तीन चार पाच सहा, हळूच खाली, जेवढं शक्य आहे तेवढं. काहींना एवढं पाच सहा म्हणून पण होल्ड नाही ठेवू शकत, काहींना दहापर्यंत पण ठेवू शकता, काहींना दोन तीन म्हणून पण ठेवू शकता, किंवा काही जसं तुम्हाला शक्य आहे तसं स्टेप बाय स्टेप हळूहळू हो प्रमाण वाढवत जायचं आहे. पहिल्यांदा ठीक आहे तीन सेकंद ठेवलं, दुसऱ्यांदा पाच सेकंद ठेवलं, नंतर तुम्ही दहा सेकंदपर्यंत वीस सेकंदपर्यंत पण ठेवू शकता. हे पहिले हे हे वीस स्टेप करायचे, बरोबर. जेवढा वरती जाईल तेवढा शक्य तुम्ही करायचे, ठीक आहे. हा ही झाली पहिली एक्सरसाइज. दुसरी, त्याच्यानंतर दुसरी, दोन्ही पाय अशी वरती बसले, एक दोन तीन चार पाच, खाली न्यायचं. हे तुम्हाला जेवढं शक्य होईल एक ते दहापर्यंत तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं नंतर तिथे होल्ड करायचं आहे. हे पाच ते वीस सेट करायचे. हे झाली पहिली. दुसरी, तिसरी, दोन्ही हात असे साईडला करायचे, पाय इकडे मान इकडे. हे पण एक दोन तीन चार पाच सहा, रिलॅक्स व्हायचं आहे. त्याच्यानंतर परत एक दोन तीन चार पाच सहा, याचे पण वीस सेट करायचे असे. याच्याने भरपूर रिलॅक्स होतं. ही झाली तिसरी एक्सरसाइज. दुसरी, चौथी करायची परत पालथं झोपायचं, दोन्ही हात असे होल्ड करायचे आणि त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, रिलॅक्स होईल.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, जेवढं शक्य होईल तेवढं. काहींना दहा म्हणूनच तर नाही होऊ शकत, पहिल्यांदा तीन पाच पर्यंत पण म्हटले तरी काही अडचण नाही. त्याच्यानंतर एक पायवरती ही पण पाच सेकंद ते दहा सेकंदापर्यंत तुम्ही होल्ड ठेवू शकता. रिलॅक्स. आता त्याच्यानंतर ही पाचवी परत होतं. रिलॅक्स व्हायचंय. सगळ्या स्टेप तसेच आहे, पाच ते दहा सेकंद होल्ड ठेवून करायचे. ही सहावी अशी जाळी बनवायची, गुडघ्याला होल्ड करायचं. एक, एक ते दहा सेकंद पर्यंत तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं होल्ड ठेवायचं. सातवी आता दोन्ही पायांना असं होल्ड करायचं आहे आणि कंबरवरती उचलायचं. <coughs> पाच ते दहा सेकंदसाठी होल्ड. हे सगळे स्टेप वीस वीस करायचे आहे. सुरुवातीला काहींना वीस शक्य नाही होत, पाच वेळा केलं, दहा दहा सेट मारले तरी भरपूर आहे. जशी सवय होईल नंतर हळूहळू वाढवायचं. धन्यवाद.